विषमतेने ठासून भरलेला, गोरगरीब लोकांचं आर्थिक शोषण करणारा अशा प्रकारचा समाज आपल्याला त्या काळामध्ये पाहायला मिळतो. आणि मग तेव्हा जेव्हा अनाथ लोकांना, गोरगरीब लोकांना कोणी वाली नव्हतं, त्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अवतार घेतला आणि स्वातंत्र्य हा मोक्ष आणि परतंत्र हा बंध अशा प्रकारचा एक चैतन्यमय संदेश स्वामींनी सर्व लोकांना दिला. सर्व लोकांना आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव स्वामींनी करून दिली. आणि त्या ठिकाणी स्वामींनी जीव उद्धारणाचं कार्य स्वीकारून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण स्वामींनी केलं आणि त्यांच्या सन्निधानामध्ये, त्यांच्या सहवासामध्ये अनेक प्रकारचे जे काही भक्तजन आहेत ते भक्तजन त्या ठिकाणी स्वामींच्या सहवासामध्ये जमू लागले. प्रामुख्याने पैठण या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही बाईसा होत्या, ह्या बाईसा स्वामींच्या एकनिष्ठ शिष्या होत्या. त्यानंतर नागदेव आचार्यासारखे कुशल संघटक स्वामींच्या सन्निधानामध्ये राहू लागली. महिम भटासारखे विद्वान पंडित, महदाईसारखी जिज्ञासक चर्चक स्त्री, सारंग पंडित मार्तंडासारखे, दायंबासारखे विकारी भक्तही स्वामींच्या सन्निधानामध्ये त्या ठिकाणी राहत होते. नाथोबासारखा हृदयशून्य माणूस आणि मनाने खूप चांगली पण स्वभावाने फटकळ असणारी औसा नावाची स्त्री देखील स्वामींच्या सहवासामध्ये राहत होती. आणि मग अशा पद्धतीनं सर्व शिष्य परिवार स्वामींच्या सन्निधानामध्ये त्या ठिकाणी जमू लागला. तर स्वामींनी महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राला काय दिलं, तर स्वामींच्या सन्निधानामध्ये जी काही भक्त मंडळी होती त्या भक्त मंडळीमुळे मराठी साहित्याला पहिला जो काही ग्रंथ आहे लीळाचरित्र, तो लीळाचरित्र मिळाला. दुसरी गोष्ट, जे काही मराठी साहित्यातले आख्यान कवी नरेंद्र बास म्हणून, ते नरेंद्र बास सुद्धा स्वामींच्या प्रेरणेमुळे तयार झाले. पहिले जे काही संकलक संपादक केशराज म्हणून, केशराज बास, ते देखील स्वामींच्या प्रेरणेमुळे तयार झाले. आणि असं जे काही अनेक अशा प्रकारचे ग्रंथ या महानुभाव पंथाने महाराष्ट्राला दिले. पण दुर्दैव असं होतं की गेले 800 वर्ष हा महानुभाव पंथ या ठिकाणी समजायला वेळ लागला. हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
आपण या ठिकाणी एवढं बोलून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. आपण सर्व लहान मुलं या ठिकाणी जमले, आपण सर्व शिक्षक मंडळी, गावचे सरपंच सर्व या ठिकाणी आपण उपस्थिती दिली आणि या अवतार कार्याची आपण शोभा वाढवली. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी कावळ्याचे घर शेणाचे आणि चिमणीचे घर मेणाचे ही जी काही बालकथा आहे ही देखील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सगळ्यात अगोदर सांगितलेली आणि ही सुद्धा आपल्या आठवणीत असली पाहिजे की स्वामी बालकथाकार सुद्धा होते, पहिले आत्मचरित्रकार सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी होते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री चक्रधर स्वामींच्या अवतार दिनोत्सवानिमित्त मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या गावचे सरपंच तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, आपल्या सर्वांनाही मी शाळेच्या वतीने धन्यवाद देतो की आपण सर्वजण वेळात वेळ काढून आपल्या शाळेत कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपला हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
स्पर्शी कुटिलादि दोषी.
परतार कुअंतरीन जिव्हाळा.
क्षमा करे दयाळा, क्षमा करे दयाळा.
बके पात्र विरागिनी ज्ञानियाला.
करी मार्ग तो पूर्वी
महादुर्गुणी वेलवाडीस गेला.
क्षमा करे दयाळा, क्षमा करे दयाळा.
महानिष्ठुराला सहीन क्रूराचा.
सदा करे
महाप्रसव नित्य नरकासी गेला.
क्षमा करे दयाळा.